कोण बघतो मला माझ्या तोंडात सांगायला ओ बाबा मी सुद्धा तुमच्यातला शिव बघते मी शिव बघते तुमच्यासारखं सुद्धा ज्या शिवाजी महाराजांनी तो ज्या शिवाजी महाराजांसाठी या विशाळगडने प्रच गेल जय शिवाजी महाराज की जय जय विचारगढ़ानी जय विचारगढ़ानी जय शिवाजी महाराज का रक्षक के जय विचारगढ़ानी की सोना जैसे रक्षक के जय या विचारगढ़ो छत्रपति शिवाजी महाराज जय राम महाराज जय शिवाजी महाराज ताराबाई रानी से यांचं येत होतं आपली राजधानी रायगड राजगड जिजी आणि आपली विशाखरी आपली राजधानी आणि इथं एवढं अतिक्रमण झालं आम्हाला लाल वाटतं सांगायला हे आमचं विशाल विशाल आहे गड विशाल पण आज तुमच्या पट्टीमुळे नाही राटो आहे ताकतीमुळं हो तुमच्या ताकदीमुळे तुमच्या ताकदीमुळे आज सरकारने निर्णय घेतला आणि सरकारला निर्णय तुम्ही घ्यायला लावला आता निर्णय हा आहे परत एकदा सांगतो उद्यापासून विशाखाचं सगळं अतिक्रमण हे मुक्त होणार अतिशय म्हणजे काढणार आणि जर त्यांनी काढलं नाही तर संभाजीराजें सर्व शिवभक्तांची गाठ आहे